शेतीलाच आपला देव मानणारे व जे आपलं कर्म आहे त्यालाच आपला देव मानणारे श्री संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सर्वप्रथम काकडा भजन सकाळी चार ते सहा दरम्यान या ठिकाणी आपण काकडा भजनची थोडक्यात झलक बघूया.
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला. फुले वारो तळ्याची आला, फुले वारो तळ्याची आला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला.
तदनंतर सकाळी व रात्री हरिभक्त पारायण सदाशिव महाराज खळेकर यांच्या हस्ते सावता महाराज यांच्या पोथीचं वाचन करण्यात आलं. थोडक्यात आपण या ठिकाणी पोथीची झलक बघूया.
चला आता जाऊ आपण पंढरपुरी सत्वर. आता असे बोलू लागले. हा कोण नव्हता, एकटेच होते. जसे एखादा नाही का झोपीत बोलत असत. हा काही ते वखर म्हणजे हा असे कधी अरे कुठं असे झोपीत काही मोटरसायकलीत आमटी ते महाराज असे ते की काढा जाते गोधड राहते ती टरकन पाठवत होते. त्याची पत्नी म्हणजे असं काय करत होते, अरे मला वाटलं मी किकच हाणलो आणि ती गोधडी फाटली. हा महाराज अशी अवस्था आहे. तसं त्यांना झालं आणि बोलू लागले कोणाला, सावता महाराजाला. आ चंद्रभागेत केले स्नान, घेतले काकडा दर्शन, परसोबाचे श्रेष्ठ साधन मुनी पूर्ण बिंबळे अनंत भक्ताचा तारक परिपूर्ण विठ्ठलेक निर्मूळी जग सकलिक भक्ता रक्षे सर्वदाय काही एक नसता आधार आकाशी वृद्धी ग्रह बार चंद्र सूर्य अचक्र समग्र अहोरात्र चाली सर्वाठाई सोय व्यापक भक्त रक्षणी आतुर अलौकिक देवभक्त असते एक चोख कोणा पावली हे खरे करावे वर्णन मणी बांधले पूर्ण गुण सर्व देते अनुमोदन आशीर्वचन फळले. पण याला आशीर्वाद लागतो संतांचा. सर्वांचा महाराज जे ग्रह असतात नऊ ग्रह ते अनुकूल लागते. एक ग्रह प्रतिकूल आला तर किती आभळ येऊ द्या पाऊस पडू देत नाही. तुम्ही आज पहा आपल्याला ते कळत नाही म्हणून खरंय. एक ग्रह आडा आला शितुडा पडू देत नाही पाण्याचा, किती आभळ येऊ द्या, एवढे बोलत असते. आणि हे नऊ ग्रह फिरते हे कोणाची सत्ता आहे? अशा प्रकारे भिकू बोलू लागलेले नाही ज्ञान पाहिले अक्षर.
या ठिकाणी महाप्रसादाची तयारी करणं चालू आहे. श्री संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त गावाच्या वतीनं, सिरसवाडी गावाच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाची या ठिकाणी सेवाकरी पूर्वतयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी तडका वरणाचा देणं चालू आहे. या ठिकाणी आचार्य आपले खळेकर मामा, तसेच इकडं मगर मामा.
व रात्री सहा ते सात दरम्यान हरिपाठाचा कार्यक्रम पार पडला.
जोडले मनोमार्ग गेला तो इथे मुकला. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची गोडी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई.
व रात्री नऊ ते अकरा दरम्यान हरिभक्त पारायण भरत महाराज भोयटे आंतरवाला यांचं कीर्तन पार पडलं.
करा, नुसतं विद्येचं वर्धन करू नका. त्या विद्येमध्ये, त्या ज्ञानामध्ये विनय असणं सुद्धा फार महत्वाचं आहे. आम्ही शाळेत असताना एक वाक्य नेहमी वाचलं बघा, विद्या विनयन शोभते, ज्ञान हे नम्रतेने शोभून दिसत असतं महाराज. विठ्ठल विठ्ठल. परमपूज्य वैकुंठवासी डोंगरे महाराजांचं एक फार सुंदर वाक्य बघा. ते नेहमी म्हणायचे, माणसाने तीन गोष्टी नेहमी ध्यानात ठेवल्या पाहिजे. एक कम खाना, दोन गम खाना आणि तीन नम जाना. कमी जेवण करा, शरीर धोका देणार नाही. वाट पहा, ज्यावेळेस जगाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तुमचं नाव सोडून इतिहास पूर्ण होणार नाही. फक्त तुम्ही कर्तबगार असला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. माणसाने वाट पाहायला शिकलो पाहिजे महाराज. संयम जीवनामध्ये फार महत्वाचा आहे. माणसं वाट पाहायला कोणाकडे वेळ राहिला नाही महाराज. माणसाला असं वाटतं, भागवत महाराज आज माळ घातली उद्या देव दिसला पाहिजे, एवढं सोपं आहे का महाराज? हा, बायांचं तर फार अवघड आहे महाराज. ते हरिपाठाला येतात आणि हरिपाठावर जाता जाता म्हणतात, आज भांडे घासायला देव आपल्या सोबत आला पाहिजे. अरे नवरा एक घासील तुमची भांडी, देव कसा येईल महाराज? ही अवघड गोष्ट आहे महाराज. पाहे प्रसादाची वाट द्यावे धुवून आता, वाट पाहावी लागते महाराज. तेव्हा जगाच्या इतिहासामध्ये आपली नोंद होत असते. आणि नम्रता जीवनामध्ये फार महत्वाची आहे. लक्ष देऊन ऐका, नम्रता जीवनामध्ये फार महत्वाची आहे. अहंकार घातक आहे. नम्रता जर जीवनामध्ये असेल तर देव भेटल्याशिवाय राहत नाही. नम-
शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण विविध कार्यक्रमाचा आढावा घेतला. तसंच आपले जे कर्म आहे त्यालाच आपण देव माना. कुठलंही कर्म छोटं किंवा मोठं नसतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. धन्यवाद.